आहे सगळ्याच विष विषयांवर सर्वपक्ष चर्चा या ठिकाणी झालेली आहे काही ठिकाणी रस्त्यांची अवस्था वाईट आहे पावसाळाचे दिवस आहे पाऊस खूप पडतो आहे त्यामुळे ही वस्तुस्थिती आहे पण त्या ठिकाणी यावेळेला बघितलं असेल आपण की वार्षिक सभेमध्ये आम्ही ऐंशी कोटी रुपये जास्त दिलेले आहेत गेल्या वेळेपेक्षा ग्रामीण रस्ते असतात ते माझ्याकडे आहेत त्यातूनही आम्ही मोठा निधी या ठिकाणी देऊ केलेला आहे पंचवीस पंधरा आहे त्यातून काही ठिकाणी रस्ते दुरुस्तीसाठी रस्ते नवीन करण्यासाठी तोही निधी आता भरिव निधी मी नांदेड शहरासाठी या ठिकाणी दिलेला आहे ज्या ज्या ठिकाणी अतिशय तातडीची कामं आहेत ती तात्काळ मी हाती यायला अधिकरता सूचना दिलेल्या आहेत मला वाटतं काही ठिकाणी ब्रिज आहेत शाळेतल्या मुलांना इथं जाता येत नाही ते सुद्धा तात्काळ मी या ठिकाणी आज मंजूर केलेले आहेत त्याचे कामाला लवकर सुरुवात होईल सर लाडकी बहीण योजनेसाठी अर्थविभागानं आक्षेप घेतला आहे की हे पैसे म्हणजे राज्यावर अजून खर्च असं डोंगर होणार मला असं वाटतं की कोटी तुम्ही योजना आणा अर्थ खात्याकडून आक्षेप घेतला जातो त्याचं कामच ते आहे पण ही योजना अतिशय आमच्या बहिणींसाठी महिलांसाठी अतिशय लोकप्रिय योजना म्हणण्यापेक्षा ती आवश्यक आहे आणि म्हणून मान्य शिंदेसाहेब असतील मान्य देवेंद्रजी असतील अजितदादांनी आम्ही सर्व या निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे या ज्या अफवा चाललेल्या आहेत योजना बंद पडेल का पैसे कमी पडतील ठणठणाचं तिजोरीमध्ये काही झालं तरी ही योजना कधी बंद पडणार नाही ही आमची अतिशय महत्वाकांक्षी योजना आहे ही योजना सतत चालू राहील ज्यामध्ये कधी खंड पडणार नाही हे आश्वासन हा शब्द मुख्यमंत्री मोदींनी दिलेला आहे देवेंद्रजीने दिला आहे आणि अजितदादांनी दिलेला आहे त्यामुळे उगंच कंड्या पिकवायच्या काहीतरी